जुळून येती रेशीमगाठी भाग 13. पुन्हा एकदा पाणी फेरलं होतं समरजितने जयवंतरावांच्या स्वप्नावर. तेही तांब्या तांब्याने नाही तर अख्खा ड्रम उलटा केला होता पाण्याचा. आपल्या बापाला पुरता ओळखून होता तो आणि त्याच्या प्रत्येक चालीला सुद्धा. त्याच्या आणि अर्पिताच्या लग्नाबद्दल कळल्यावर त्यांचं पुढचं पाऊल काय असेल हे ओळखून त्याने आधीच त्याची चाल खेळली होती आणि पुन्हा एकदा जयवंतरावांना चारे खाणी चीत केलेलं. अर्पिता आणि त्याच्या लग्नाचं भांडवल ते स्वतःची कातडी वाचवायला करतील, या लग्नाला संमती देऊन त्यांनी त्यांच्या मनाचा कसा मोठेपणा दाखवला याचं प्रदर्शन मांडतील याची त्याला पुरेपूर कल्पना होती आणि म्हणूनच त्याने आधीच त्या दोघांच्या लग्नाची न्यूज जगजाहीर करून टाकली. आता त्याचा आणि अर्पिताचा प्रेमविवाह आहे म्हटल्यावर जयवंतरावांना स्वतःच्या मोठ्या मनाचा मोठेपणा दाखवायला काही जागाच सोडली नव्हती त्याने. बरं, त्या दोघांच्या लग्नाचे जे काही फोटो न्यूज चॅनलवर झळकले होते त्यात जयवंतराव किंवा सुलोचना दोघंही कुठेच नव्हते. त्यामुळे या लग्नाला त्यांचा हातभार आहे किंवा त्यांचा पाठिंबा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे हे कुठेच आणि कुणाच्याच नजरेस पडत नव्हतं. मोबाईलवरची न्यूज पाहून जयवंतरावांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. सुलोचनाही खाऊ की गिळू नजरेने त्याच्याकडे पाहत होती. मोठं मन करून स्वतःच्या अहंकारावर दगड ठेवून त्याच्याशी बोलायला आली होती ती. त्यांचं नातं आम्ही सांभाळतो आहे, स्वीकारतो आहे म्हणून सांगणार होती. पण काय, समरजितने कसलाच चान्स दिला नाही कोणाला. काय जरा Mr and Mrs Randive, any problem? तुम्हा दोघा नवरा बायकोंचं काम हलकं केलं हो मी उलट, तो दोघांकडेही पाहत हसत म्हणाला. सुलोचना तर त्यानंतर एक क्षणही थांबू शकली नाही तिथे. अर्पिता समोर तिला आणखी स्वतःचा पान उतारा करून घ्यायचा नव्हता. तावा तावा ती तिच्या रूममध्ये निघून गेली. जयवंतरावांनीही एक जळजळीत कटाक्ष टाकला समरजितवर आणि तेही तिथून आपल्या रूममध्ये चालते झाले. पण आज कधी नव्हे ते रोहनची हिंमत झाली आणि त्याने तोंड उघडलं. हे सगळं मुद्दाम करतोय ना तू, बाबांना त्रास द्यायला, आणि ते पण या मुलीसाठी? हिची तर शब्द काळजीपूर्वक वापरायचे रोहन तिच्याविषयी बोलताना, नाही तर हे शब्द उच्चारायला जी जीभ लागते ना तीच राहणार नाही तोंडात, कळलं? हातातला चमचा खाली ठेवत त्याने नजर रोखत रोहनला म्हटलं. काल दिलेली धमकी फक्त धमकी नव्हती, पोकळ धमक्या देत नाही मी. जे बोलतो ते खरं करू शकतो. And you know that, so be careful always and watch your words. रोहनवरची नजर न हटवता तो जागेवरून उठत म्हणाला. अर्पिताने त्याच्याकडे वळून पाहिलं पण त्याचं लक्ष नव्हतं. काल त्याच्या आईवडिलांसमोर आणि आज त्याच्या भावासमोर तिच्यासाठी स्टँड घेतला होता त्याने. लग्नाला 24 तासही नव्हते झाले त्यांच्या, पण तरीही तिच्यासाठी सगळ्या जगाच्या विरोधात उभा राहायला तयार झाला होता तो. आयुष्यभराची जबाबदारी घेतोय म्हटल्यावर अगदी तसंच वागत सुद्धा होता. ती जबाबदारी अगदी पावलोपावली निभावत होता.
रोहनवरची नजर हटवत आपल्या खुर्चीवरून उठून समर रियाजवळ आला. Thank you. आणि तो जगदाळ्याचा मुलगा इथून पुढे तुलाच काय पण आणखी कुठल्याही मुलीला त्रास द्यायची हिंमत करणार नाही. रादर समोरचे 6 महिने आपल्या पायावर उभाही राहू शकणार नाही तो. आणि हो, इथून पुढे कोणी काही वागलं तर पहिले येऊन मला सांगायचं. त्याने रियाकडे पाहून म्हटलं. त्यावर तिने मान डोलावली. Thank you कशासाठी होतं ते कळलं त्याला आणि रियालाही. Thank you भाई. त्याने हलकेच तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि रूममध्ये निघून गेला. जागेवर थबकलेली अर्पिताही तो गेला तसं झपाझप पावलं उचलत त्याच्या मागे रूममध्ये आली. आता पुन्हा तो निघून गेला तर त्याच्याशी बोलणं शक्य होणार नव्हतं. बरंच काही बोलायचं होतं त्याच्याशी, खूप काही विचारायचं होतं त्याला, पण जीभ उचलल्या जात नव्हती. कुठून आणि कशी सुरुवात करावी कळत नव्हतं. असं विचित्र नातं झालं होतं दोघांचं. काय झालं? काही बोलायचं आहे का? तो त्याची तयारी करत असताना तिचं घुटमळणं पाहून थांबला आणि त्याने विचारलं. ते ते मी काय करू आता? बोटांचा अस्वस्थ चाळा करत तिचा प्रश्न. अर्थात इथून पुढे आता काय करायचं हाच तर महत्वाचा प्रश्न होता तिच्यासमोर. आजवर काय करत होतीस तू? त्यानेच उलटा प्रश्न विचारला त्याला. तिने अशी भित्री भागूबाई म्हणून राहणं अजिबात रुचलं नव्हतं. म्हणजे? म्हणजे तुला तुझं काम थांबवायची गरज नाहीये. जे आजवर करत होती तेच इथून पुढे कर. कुणीही अडवणार नाहीये तुला. कुणीही तुझ्या कामात कुठलीच आडकाठी आणणार नाही. Don't worry. पण आता तर म्हणजे आता हे असं झाल्यानंतर ज्या माणसाच्या घरात ती राहत होती त्याचंच पितळ उघडं करायला सांगत होता तो. तिचं अस्वस्थ होणं साहजिक होतं. तिने अडखळतच प्रश्न विचारला. रूममधला टीव्ही सुरू होता आणि बहुतेक चॅनल्सवर त्यांच्या लग्नाची न्यूज झळकत होती. ती न्यूज पाहून त्याने मगाशी दोघांचं 4 वर्षांपासून अफेअर होतं म्हणून सांगितलं ते आठवलं तिला. तुम्ही असं का सांगितलं? तुम्ही आणि मी, I mean, आपण कुठे ओळखतो एकमेकांना 4 वर्षांपासून? असं असताना ही अशी न्यूज डिक्लेअर केली तुम्ही? सुलोचनाबाईंच्या पत्रकार परिषदेतली हवा काढून घेण्यासाठी गरजेचं होतं ते. त्या गोष्टीचा एवढा विचार करायची गरज नाहीये तुला. सोडून दे. प्रेसमध्ये जायचं असेल तर जाऊ शकतेस तू. त्याच्या प्रत्येक वाक्यात तिला तो ऑर्डर सोडतोय असं वाटायचं आणि मग त्याचं पटत असलं तरी त्याच्या विरुद्ध वागायची इच्छा होत होती तिची. मला मला अवंतिकाला भेटायचंय प्रेसला जाण्याच्या आधी. ठीक आहे, ड्रायव्हरला सांगतो मी, तो घेऊन जाईल तुला अवंतिकाकडे. नको, माझी माझी मी जाऊ शकते. हातातली वस्तू खाली सोडून तो तिच्याकडे वळला. तिच्या वाक्याचा राग आला त्याला. एक तो होता की सगळं सांभाळून घ्यायचा प्रयत्न करत होता आणि ही कुठे जुळवून घ्यायला तयारच नव्हती. अर्थात तिची चूकच नव्हती. ज्या सिच्युएशनमध्ये होती ती, त्यात तिचं असं वागणं अगदी अपेक्षित होतं.
टीव्हीवरच्या बातम्या ऐकल्यावर तुला वाटतं तू सहज रस्त्यावरून चालू शकशील? घराच्या बाहेर पत्रकांची झुंबड असेल. नको तिथे स्वाभिमान दाखवायची गरज नाहीये. काही ठिकाणी मेंदूही वापरावा लागतो. त्याचं जळजळीत वाक्य आलं. अर्थात तिला आवडलं नाही ते. तिने कपाळावर आठ्या आणून त्याच्याकडे पाहिलं. बाय the way, त्या अचिजाच्या केससाठी कुठला विरोधी पक्षनेता मदत करणार होता तुला? त्याला आठवलं तसं त्याने विचारलं. टोपे. ती खाली मान घालून हळू आवाजात म्हणाली. त्यावर हसला तो. वाटलंच मला, म्हणून म्हणालो मी, मेंदूही वापरत जा कधी कधी. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? दुसरा ऑप्शन नव्हता माझ्याकडे. म्हणजे तो टोपे तुला सहज वाटला, सज्जन वाटला? त्याने उपहासाने विचारलं. नाहीच आहे तो सज्जन, माहिती आहे मला. पण काय करू, त्यावेळी फक्त वेळ बाय करायची होती. फक्त अर्णव. बोलता बोलता ती थांबली आणि कफलिंग लावणारे त्याचे हातही मंदावले तिच्या तोंडून ते नाव ऐकून. गरज होती मला, पर्याय नव्हता माझ्याकडे, म्हणून मदत घेतली त्याची. अर्णवचं नाव ओठांवर आलं आणि त्यानंतर आत काळजात घुसळल्या गेलेल्या भावना आवरत तिने सांगितलं. मग केली त्याने तुझी मदत अचिजाच्या अगेन्स्टमध्ये? नाही, तोही विकला गेला त्या अचिजाला आणि सिस्टमला. एवढंच काय तर कोणतीच ॲक्शन सुद्धा घेतली नाही त्याने. 2-3 लोकांना पकडलं, पण ज्याची मानगूट धरायला हवी तो तर नामानिराळा राहिला. आपण एवढी मेहनत करूनही काही चीज झालं नाही म्हणून उदासी होती तिच्या आवाजात. ती हताशपणे, हतबलपणे म्हणाली, त्याला अपेक्षित होतं या सगळ्या गोष्टी. असंच असतं. तुझ्या न्यूजपेपरची 10च्या ऐवजी 20 पानं केली तरी यांची काळी कर्म संपणार नाहीये. एक खोलवर रुतलेलं दलदल आहे हे, आणि सगळे एकाच थालीचे चट्टेबट्टे. एकाला उघडावं आणि दुसऱ्याला झाकावं. हे कोणाच्या अगेन्स्टमध्ये कधीच बोलणार नाही. त्या अचेजाकडून खोके आणि पेट्या पोहोचल्या असतील त्या टोपेला. तो बोलत असताना तिची नजर टीव्हीच्या स्क्रीनवर गेली तर बच्चू राखडेची डेड बॉडी काल रेल्वे रुळावर सापडल्याची न्यूज दाखवत होते. ते ऐकून बाकी गोष्टी बाजूला राहिल्या आणि धक्काच बसला तिला. पण तो मात्र अगदी शांतपणे त्या न्यूजची हेडलाईन वाचत होता. बघ, तुला त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा होता ना, झाला न्याय, मिळाला, भेटली त्याला त्याच्या कर्माची शिक्षा. त्याने समोरच्या स्क्रीनकडे इशारा करत म्हटलं आणि रिमोटने टीव्ही बंद केला. जणू हे होणार होतं याची त्याला आधीच माहिती होती. तिच्या चेहऱ्यावर मात्र गोंधळलेले एक्सप्रेशन होते. हे हे तुम्ही केलं? I mean, तुमच्यामुळे हे असं? काहीशी घाबरली सुद्धा होती ती प्रश्न विचारताना. तुला काय वाटतं? त्याने उलट तिलाच प्रश्न केला. तुम्ही तुम्ही का करताय हे सगळं? माझ्यासाठी? तुझ्यासाठी नाही, स्वतःसाठी करतोय मी हे सगळं.
त्यावेळी काही राहिलेले हिशेब क्लिअर करू शकलो नाही, तेच आता करतोय. तिच्याकडे पाहत त्याने मोबाईल खिशात सरकवला आणि तो निघूनही गेला. ती मात्र कितीतरी वेळ तो गेला त्या दिशेने पाहत उभी राहिली. अगदी कालपर्यंत प्रचंड राग होता तिच्या मनात या माणसाविषयी, आताही होता, पण त्याच्या व्यक्तिमत्वाची ही दुसरी बाजू प्रभाव पाडून गेली तिच्यावर. कालपर्यंत अगदी काहीच घेणं देणं नसणाऱ्या त्याच्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा तयार झाली तिच्या मनात. अगदी सगळं. तो ऑफिसला पोहोचला तर सौमित्र आधीच हजर होता. ऑफिसमधल्या स्टाफच्या चेहऱ्यावर आश्चर्य, कुतूहल दिसत होतं, पण त्याचा स्वभाव पाहता कुणी येऊन त्याचं अभिनंदन मात्र करायची हिंमत केली नाही. एक दोन सिनियर मंडळींनी येऊन त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटलं. त्यावर चेहऱ्यावर हसू तर नव्हतं, पण तरीही thank you निघालं त्याच्या तोंडातून. आणि तिथे उभे असलेल्या लोकांना आश्चर्य तर तेव्हा वाटलं जेव्हा त्याच्या लग्नाबद्दल सगळ्या स्टाफमध्ये गिफ्ट आणि स्वीट्स वाटायचे इन्स्ट्रक्शन दिले त्याने सौमित्रला. अर्थात हा धक्का होता. एवढं मोठं स्टेटमेंट दिलं होतं त्याने न्यूज चॅनलला, ते खरं आहे हे दाखवायला हा सगळा तामझाम, हा देखावा उभे करणं आवश्यक होतं. सर, मिस सितारा आल्या आहेत तुम्हाला भेटण्यासाठी. वेटिंग रूममध्ये तुमची वाट बघत आहेत. रिसेप्शनिस्टने जरा वेळाने फोन करून त्याला कळवलं. तो निरोप ऐकून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला ज्यांनी अजूनही लाईक सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी जरूर करा. आणि हो, पुढचा भाग मोठा असणार आहे, कारण पुढच्या भागात बरंच काही कळणार.